सध्या सगळ्या महाराष्ट्रात चर्चा चालू आहे ती म्हणजे एका भल्या मोठ्या ऊसाची. हा ऊस एका माणसाला हातात धरता येत नाही, दोन चार लोकांनी हा ऊस हातात धरलाय. भला मोठाच्या मोठा हा ऊस 50 ते 55 पेरी त्याला म्हणू शकतो, कांड्या या ऊसाला पाहायला मिळतात आणि मोठाच्या मोठा हा ऊस एका शेतकऱ्यानं पिकवलाय. हा ऊस कसा पिकवला गेला, कुठं पिकवला गेला? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर ही गोष्ट आहे कोल्हापुरातली. कोल्हापूर म्हटलं की एक गोष्ट डोळ्यासमोर येते ते म्हणजे हातकणंगले तालुक्यातलं पट्टणकडोली नावाचं गाव आणि तिथं विठ्ठल बिरुदेव यात्रा भरते आणि ही यात्रा महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा फेमस आहे. प्रचंड ह्या यात्रेला उत्सवाचं स्वरूप येतं. परंतु त्याच हातकणंगले नावाच्या तालुक्यामध्ये लाटवडे नावाचं एक गाव आहे आणि त्या गावातले एक शेतकरी शंकर पाटील यांनी हा ऊस त्यांच्या शेतात पिकवलाय. शंकर पाटील यांच्याविषयी बोलायचं झालं तर ते बांधकाम व्यावसायिक आहेत. ते करता करता शेतीमध्ये काहीतरी नवीन प्रयोग करता यावा, काहीतरी नवीन गोष्टी करता याव्यात याच्यासाठी योग्य खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन करून त्यांनी हा भला मोठा ऊस अशा पद्धतीनं उत्पादन त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. 3 एकर ऊस लावला होता आणि 3 एकरात 360 टना जवळजवळ उत्पादन त्यांनी काढले. म्हणजे एकरी विचार करायचा झाला तर 120 टन एवढं उत्पादन या एका शेतकऱ्यानं काढल्याचं पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे एवढा मोठा ऊस आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसायला लागतो की हा ऊस 2-4 लोकांनी हातात धरला. हा ऊस सरळ एकदा एका मुळीत घालणं किंवा त्याची मुळी बांधणं शक्य नाही, तर त्याचे 2-4 तुकडे करून त्याला मुळीत घालावं लागतं आणि नंतर ती मुळी बांधून साखर कारखान्यावरती पाठवावी लागते. एखादी गोष्ट नवनिर्मिती करत असताना काही मोठ्या सायन्सची, शास्त्रज्ञाचीच गरज लागते असं काही पडत नाही किंवा मोठी एक प्रयोगशाळा असली पाहिजे असं काही नाही. एक सर्वसामान्य मातीतला शेतकरी सुद्धा तितक्या डोक्यानं किंवा तितका विचार करून अशा गोष्टी निर्माण करू शकतो. याचं जिवंत जागतं उदाहरण ते म्हणजे कोल्हापुरातले शेतकरी शंकर पाटील. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका ना. अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.